हुपरीतील माजी उपनगराध्यक्ष लट्टे यांच्यावर ईडीचा छापा, हुपरीसह जिल्ह्यात खळबळ. दैनिक Vruttveg News नेटवर्क, दिनांक 21, विशेष प्रतिनिधी. ईडी म्हणजेच सक्त वसुली संचालनालयाच्या पथकाने शुक्रवारी हुपरी तालुका हातकणंगले येथील व्यावसायिक आणि हुपरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष भरत लठ्ठे यांच्या घरावर छापा टाकला. पहाटेपासून सलग 145 तास लठ्ठे यांची चौकशी सुरू होती. या कारवाईने हुपरीसह जिल्ह्यात खळबळ उडाली असून छापेमारीचे कारण अद्याप समोर आलेले नाही. ईडीच्या पथकाने शुक्रवारी देशात अनेक ठिकाणी छापेमारी केली. या कारवाई दरम्यान एक पथक चंदेरी नगरी हुपरी येथील व्यावसायिक भरत लठ्ठे यांच्या घरी पोहोचले. लठ्ठे यांनी सुरू केलेल्या भिशी, निधी बँक आणि परवानाधारक खाजगी सावकारीच्या व्यवहाराची माहिती पथकाने घेतली. त्यांची बँक खाती आणि आर्थिक व्यवहाराचे तपशील अधिकाऱ्यांनी तपासले. याबाबत सलग 15 तास त्यांची कसून चौकशी सुरू होती. लठ्ठे कुटुंबियांसह त्यांच्या काही नातेवाईकांचीही चौकशी झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र कारवाईचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. लठ्ठे यांचे एक मित्र दुबईत व्यावसायिक आहेत, तसेच ते निधी बँक चालवतात. यांच्याशी संबंधित माहिती अधिकाऱ्यांनी घेतल्याचे समजते. व्यावसायिक लठ्ठे हे सत्ताधारी पक्षाशी संबंधित आहेत. त्यांच्यापेक्षा मोठे आर्थिक व्यवहार असलेले अनेक व्यावसायिक हुपरीत आहेत. तरीही त्यांच्यावरच ईडीची छापेमारी का झाली हे स्पष्ट झालेले नाही.